सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदीला आलेल्या पुरानं वीस गावांचं मोठं नुकसान झालं. या पूरग्रस्त विद्यार्थ्यांना आर्थिक मदत म्हणून रत्नागिरीतील हेल्पिंग हँड्स फोरमच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा दातृत्वाची परंपरा जोपासली आहे. राजू भाटलेकर आणि वल्लभ वणजू यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या उपक्रमाला सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शिरीष सासने, कौस्तुभ सावंत, सुहास ठाकूरदेसाई, प्रमोद खेडेकर, निलेश मलुष्टे, नंदकिशोर चव्हाण, संजय वैशंपायन आदींनी पाठबळ दिलं. या उपक्रमाची माहिती रत्नागिरी इथं आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. रत्नागिरी करसल्लागार संघटना, पाटीदार समाज, जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन आणि इतर संस्थांच्या सहभागातून सात लाख पासष्ट हजार सहाशे रुपयांचा निधी जमा करण्यात आला. हा निधी कुर्डुवाडी परिसरातील एकशे अठ्ठावीस गरजू विद्यार्थ्यांना प्रत्येकी पाच हजार आठशे रुपये अशा स्वरूपात वितरित करण्यात आला आहे. ही मदत चेक आणि ऑनलाईन माध्यमातून देण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आजची ही पत्रकार परिषद आपण हेल्पिंग हँड्सने जी मदत सोलापूर टेंभुर्णी कुर्डुवाडी या गावामध्ये पोहोचवली पूरग्रस्तांसाठी, त्या मद त्या मदतीची माहिती देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती. रत्नागिरीकरांचे प्रथम मी आभार मानेन की ज्या ज्या वेळेला आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते, मग ती रत्नागिरीमध्ये असो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असो की जिल्ह्याच्या बाहेर असो, तर रत्नागिरीकर त्यासाठी एकत्र येतात. हीच से भावना रत्नागिरीकरांची आहे आणि सेवेतून मानवता आणि मानवतेतून राष्ट्र अशा पद्धतीनेच निर्माण होऊ शकतं, हे आपलं सर्वात चांगलं उदाहरण आपल्याला दिसतं. हेल्पिंग हँड्स रत्नागिरी हे दोन हजार एकोणीस साली स्थापन झाली आणि स्थापन म्हणजे ही औपचारिकता त्यावेळेला जेव्हा सांगलीचा महापूर आला त्यावेळेला सगळेजण एकत्र आले आणि त्या माध्यमातून जे काही कार्य उभं राहिलं त्याला आपण हेल्पिंग हँड्स म्हणून म्हणतो. तर ते कार्य एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की आज जेव्हा सोलापूर, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी जेव्हा महापूर आला, तिथली परिस्थिती भीषण परिस्थिती निर्माण झाली, तर रत्नागिरीकर त्यासाठी मदतीला धावून गेले. तर ही मदत कर करण्यासाठी जेव्हा आम्ही सोलापूर गावातली कुर्डुवाडी ही जी गाव आहे त्या ठिकाणच्या वीस गावांमधील बाधित सीना नदीच्या आज परिसरामध्ये असलेल्या वीस गावांमध्ये आम्ही ही मदत पोहोचवली. तर ही मदत पोहोचवताना तेथील विठ्ठलराव शिंदे महाविद्यालयाचे जे प्राचार्य आहेत महेंद्र कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणच्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मदत पोहोचवली गेली आणि त्यांना पाच हजार आठशे रुपये आपण हेल्पिंग हँड्सच्या रत्नागिरीकरांनी जे जमवले होते, हेल्पिंग हँड्सकडे विश्वासाने दिलेले होते, ते पाच हजार आठशे रुपये आपण त्या ठिकाणी चेकच्या माध्यमातून आणि ऑनलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचवलेले आहेत.
तर मला सांगायला अभिमान वाटतो की ही जी मदत आहे ही मदत रत्नागिरीकरांनी जमवली होती. हेल्पिंग हँड्सने आवाहन केलं आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनी ह्याला प्रसिद्धी दिली आणि म्हणून साधारण अंदाजे नऊ लाखाच्या आसपास म्हणजे आठ लाख सदुसष्ट हजार एवढी अमाऊंट जमली आणि ती आपण त्या ठिकाणी पोहोचवली. हेल्पिंग हँड्स रत्नागिरी हे एक आपत्कालीन परिस्थितीमध्ये मदत करणारी एक संस्था आहे. ही संस्था म्हणजे कोणतंही राजकीय काम किंवा इतर कुठलीही सामाजिक फळं वाटप करणं, रक्तदान रक्तदान असेल पण फळं वाटप करणं वगैरे अशी कार्य करत नाही. तर ज्यावेळेला आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते त्याच वेळेला ही हेल्पिंग हँड्स एकत्र येते. विशेष आभार मानायचे आहेत कारण हेल्पिंग हँड्सची सर्व जी टीम आहे ही दिवसरात्र काम करत असते. परंतु ज्या ज्या वेळेला हेल्पिंग हँड्सचं काम असतं त्यावेळेला विवा एक्झिक्युटिव्ह हे मोफत उपलब्ध असतं. म्हणजे हे विशेष त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे आणि अशा प्रत्येक कामामध्ये ते आपल्याला मदत करत असतात. तेही एक हेल्पिंग हँड्सचा भाग आहेत. म्हणून आजची ही पत्रकार परिषद घेताना आम्ही या ठिकाणी जे पैसे जमवले होते त्याचंही आपल्याला सर्वांना पत्रकार बंधूंना आम्ही विस्तृत माहिती दिलेली आहे आणि ही माहिती आपण थोडे दिवसाने पूर्णपणे म्हणजे फेसबुक किंवा या माध्यमातून जाहीर करू.
सर्वप्रथम आमच्या हेल्पिंग हँडच्या आणि हेल्पिंग हँडच्या टीममध्ये सक्रिय असलेल्या सार सामाजिक संस्थांना धन्यवाद देतो की माझी निवड कॅशियर म्हणून किंवा ह्याचा हिशोब ठेवण्यासाठी केली आणि माझ्यावर तो विश्वास दाखवला. आता ज्या वेळेला आम्ही फंड जमा करत होतो त्यावेळेला आम्ही शब्द दिला होता की जो काही हिशोब असेल तो आम्ही सार्वजनिकरित्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडू. त्या हिशोबाने त्याप्रमाणे आता हिशोब मांडतो आहे. टोटल फंड्स रिसिव्ड आठ लाख अडुसष्ट हजार सातशे सत्याहत्तर रुपये जमा झाले. त्यात टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनने अठ्ठ्याण्णव हजार सहाशे, कॅश डिपॉझिट माझ्याकडे झाली होती जी बँकेत जमा केली गेली एक लाख दहा हजार आठशे रुपये, कॅश कौस्तुभ सावंत यांच्याकडे जमा झाली होती जी बँकेत जमा केली गेली एक चव्वेचाळीस नऊशे अकरा, कॅश निलेश मलुष्टे यांच्याकडे जमा झाली होती सहा हजार रुपये जी बँकेत जमा केली गेली सहा हजार रुपये आणि ऑनलाईन आणि जीपेच्या माध्यमातून पाच लाख आठ हजार चारशे सहासष्ट असे एकूण आठ अडुसष्ट सातशे सत्याहत्तर जमा झाले होते. तिकडनं जी लाभार्थींची यादी आली होती ती एकशे एकोणपन्नास लोकांची यादी आली होती. त्या हिशोबाने आम्ही पाच हजार आठशे एकतीस रुपये त्यांची प्रति लाभार्थी मदत येत होती ती राऊंड फिगर करून पाच हजार आठशेप्रमाणे चेक इश्यू केले. त्यासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे स्वप्नील पाटील सरांनी खूप मदत केली, कारण एकाच वेळेला शंभर चेक त्यांनी इश्यू करून दिले होते आम्हाला. त्याप्रमाणे तिथे गेल्या स्क्रुटिनी करताना लक्षात आलं की काही नावं डबल आहेत, काही एकाच परिवारात दोनदा जात आहेत, म्हणून एकवीस नावं स्क्रुटिनी करताना वगळली आणि एकशे अठ्ठावीस लोकांना एकूण मदत दिली गेली.
एकशे अठ्ठावीस लोकांना सात लाख बेचाळीस हजार चारशे रुपये मदत गेली आहे. आता खात्यात जमा आहेत एक लाख सव्वीस हजार तीनशे सत्याहत्तर. अजूनसुद्धा तिकडनं त्या लोकांचं हे आहे की काही लोकं राहिली होती त्यांना द्या, तर स्क्रुटिनी करतोय. जर वाटलं योग्य वाटलं तर त्यांना मदत दिली जाईल, नाहीतर हे एक लाख सव्वीस हजार तीनशे सत्याहत्तर रुपये जे खात्यात जमा आहेत ते पुढच्या कुठल्या तरी आपत्कालीन परिस्थितीसाठी वापरले जातील. धन्यवाद.